चेड काय करायला लागली का तू?
पापड करते न काय करते?
अग पण मी कापड घातले ते, मला बाहेर जायचं आहे, कामाला जायचं आहे, मला जेवायला वाढलं नाही तो.
मग का
तू उठ आणि ते पहिलं राहू दे, ते जेवायला कर.
असं आहे वय, मी इथं ही करते की तुम्ही असं कसं म्हणता, पापड करते की.
अग पण दिवसभर करत बस ना तू.
दिवसभर काय तेवढंच काम आहे का मला?
तेवढंच काम आहे का म्हणजे? अग मग मला जेवायला सोडून तू हे काय काय निवांतीनं करायचं काम आहे?
हा तेवढंच करते. हाताने एका दिवशी घेऊन खायला काय होत
तेवढंच करते म्हणजे हातानं घ्यायचं का? अगं पण जेवायचं मला तू महत्वाचं सोडून तू पापड करत बसली होय इथं. हा काय कळतं का नाही तू? राहू दे, राहू दे, चल पटकन चल, ते बंद कर, बंद कर पापड.
नाही, मी बंद करत.
तुला सांगितलेलं कळतं का?
मरायला लागली एवढं पापड म्या लाटल्यात, हाताने घेऊन खावा की काय त्याला होत.
मग अरे मग मला काय उपकार आहे का? मला जेवायला वाढ ना पण.
मग हे पापड कुणाला करते खायला?
मग ती सगळ्यालाच करते बराबर आहे, पण ते काय ते निवांत होतंय काम, त्याचा काय संबंध आहे का?
मला कटाळा आला एक तर पापड लाटून, तुमची तुम्ही घ्या जावा हातानं मस्त घेऊन हा मग मी पापड पापड
मला हाताने घ्यायला करायला लावायला लागली. मग तू काय करतेस मग? तुझं काय काम आहे? तुझं मला जेवायला वाढायचं काम आहे तुझं
नाही, मी पापड करते.
का? नाही नाही, तू उठ पहिली, उठ म्हणते, तुला सांगितलं कळत नाही का?
नाही उठत, नाही उठत. हाताने घेऊन खावा जावा जावा, नाही तर राहू द्या.
नाही घेत हाताने, नाही घेत मी. उठ.
हाताने घेऊन खायला येणार परत.
आग ते गरम करावं लागतं कालवण बिलवण मला.
मग काय नुसतं गॅस पेटवायचं आणि ठेवायचं तर.
नका ना, उठ तू, तू उठ पहिले, उठ उठ, ही बंद कर पहिलं, बंद कर म्हणतोय.
नाही उठत, नाही नाही मी उठत नाही, नाही नाही.
हे पापड फेकून दे ना सगळं.
हा द्या बरं बघू बरं पापड फेकून.
हा मग ते तेच करावं लागेल मला, मग ते बंद कर पहिलं.
एवढं मोला मागचं आणलंय पापड फेकून देतो.
अरे मग पुन्हा कर ना, तुला ती सकाळ नाही म्हणलो मी.
पण नाही ना, जावा की एका दिवशी काय हाताने घ्यायला काय होते मग?
का एका दिवशी म्हणजे काय सांगायचं नाही तुम्हाला, सगळं वाढावं लागतं, लोणचं बिनचं असतं कुठं मला माहित नसतं, ताटं बिटं कोण घ्यायला लागलंय सगळं हातानं?
ते काय तिथंच वर आहे की काय त्याला एका दिवशी वाढून घेतलं म्हणून काय वाया होत नाही.
नाही जमत नाही. तू तू उठ, तू उठ, उठ पहिले, चल उठ, उठ पहिले, चल चल, ते राहू दे, राहू दे.
नाही मी येत नाही. राहू द्या मला लाट, अहो लाटू द्या की.
अग मग उठ की मग,
नाही येत मी.
फेकेल बरं का सांगतोय.
हा फेकेन मी इथं केलंय ठेवा.
राहू दे तू मग, मग चल उठ, मग उठ उठ, मी चिरगोडा करेन सगळा.
नाही नाही ठेवा. हा नाही नाही मी इथं लाटलंय मुलकाच. नाही नाही चिरगुडा करायला मी एवढं मोला मागचं दळून बिळून आणून एवढं लाटलंय, किती याला मेहनत लागते माहित आहे का मळायला. आणि
मला जेवायचं आहे, अगं मला जायचं आहे, तुला समजतं का मराठी?
काय मला समजत नाही. तुमची तुम्ही हाताने घे, एका दिवशी काय खाल्लं मग काय होत नाही हाताने.
भुका लागले त्या का तुला? अक्कल आहे का काय? हा तुला अक्कल आहे का काय?
हा एका दिवशी जावा खावा जावा. हो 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 आणा इकडं,
मग उठ उठ मग,
अहो आणा इकडं. होत ग
ते उठ, चल जेवा वाढ,
तिथं हाय की, घ्या की काल म्हणून चपाती.
अरे का अक्कल आहे का रे तुला? उठ रे.
नाही मी देणार. एका दिवशी गेलं का व्हायला लागले सारखं सारखं. एक तर मला इथं पापड लाटायचं, इथं उरकं नाही आणि तुमचं काय. आणि सकाळ धरणं तिथंच बसली होती मी स्वयंपाक करत, तर तवा नाही भूक लागली आणि आता बरोबर येऊन पापड लाटायला लागली का आला आणि लगेच जेवाय वाट. जावा की, घ्या जावा की हातानं.
तुला सांगितलं समजतं का?
नाही समजत, जावा.
हा, हे सगळं दिस काढतो हा.
आय, मी आता लाटलं तर सकाळ धरणं.
मी हेच काढून टाकेन मी सगळं. मराठी कळतं का तुला?
नाही नाही, इथं राहू द्या. अहो राहू द्या ते हो का पंख्या ना पीठ लई हे होत आहे. मग
आता कर कर कर, बघू आता कसं करते. करच तू आता. आता कर, करूच देत नाही तुला, करूच देत नाही. कर, पीठच मी नाही देत नाही. माझी आवड मग.
नाही वाढणार.
नाही वाढणार तर करतो, तुला देत नाही मी पीठ बी.
घ्यायला येणार हाताने एखादं.
मर तिकडं तू.
बघू.
नाही देणार.
बघू.
नाही देत.
थोड्या राहिल्या तर आणा इकडं, मला करू द्या. सकाळ धरणं करत
पीठच देत नाही, पीठच देत नाही.
अहो ते उघडं ठेवल्या वाळून ते कुठं होत
हो दे, मला काय घेणार त्याचं? उठ मग, उठ.
तुम्हाला बघवतच नाही असं म्हणजे
हा मग त्याला काय समजायचं समजते. उठ पहिली. जेवाय वाढायचं सोडून लागा, तुला अक्कल आहे का? हा? माणसं उपाशी ठेवते तू, नाही ती नको ते काम काय करा काढत असते.
आता हे काय नको ते काम आहे का?
हा, मग उन्हा तानाचं काम करायचं आहे ना, अगोदर जेवाय वाढावं.
तुम्हाला खायला लागतं की.
तुला काय म्हणतोय, नको म्हणलोय का मी? हा, किती आकूर असशील आणि किती आकडू असशील तू. उठ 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 पहिली.
नाही व, द्या इकडं.
जमणार नाही.
अहो तिथे गॅस आहे, जावा त्या गॅस.
नाही, तू
अहो द्या की बाया, आणि इकडं.
अगं तुला सांगितलेलं कळतं का?
द्या इकडं.
अरे मूर काय करे?
पाय मोडल्यावानीच करते, खायचं नाही.
तुला काय वळण नाही बघ का, काय सुद्धा वळण नाही.
हा.
हा, तुझ्या आई बाबा तुला वळणच शिकवलं नाही. दांड आहे तू.
माझ्या माझ्या बापा नाही जायचं.
रगील आहेस तू. हा. नवऱ्याला उपाशी ठेवून तू ही असली काम करत बसली.
नवऱ्यासाठीच खायला करतोय आम्ही.
हा? हा, नवऱ्यासाठी करते तू, तुझ्यासाठी करते.
आमच्यासाठी नाही, एकट्यासाठी, हा.
तुझ्यासाठी करते.
हा,
तू जेवून बसली सकाळ सकाळ.
मग वय तुम्हाला बी खावंच म्हणलं होतं.
हा? मग तू बसली, मग मला का जेवायला वाढलं नाही?
म्हणलं होतं होय.
हा, तू जेवा जेवून बसली का नाही? खाऊन दोनदा बसली, मग मला जायचं कामाला, ते आधी वाढ ना जेवायला आणि पुरा येळभर करत बस म्हणतोय. मी काय नको म्हणलो तुला?
तेच करू.
मग तुझ्या आई बापाला काय वळणच नाही, वळणच तुला शिकवलेलं नाही.
तुम्हाला जेवायला अर्धा आई बापावर नाही जायचं.
का?
हा.
मग जाणार मी.
जाणार.
तुझ्या आईनं वळण लावलं असतं तर तू नीट केलं असतं. तुझ्या बापाला अशीच करते का ती?
मस्त वळण लावलंय.
हा, मग ती तुझ्या बापाला अशीच वाढत नाही जेवायला.
हातानच घेऊन खातो जेवण.
हा, मग ते असेल ते आम्हाला नको सांगू. तुझ्या घरी चालत असेल, आम्हाला जेवायला वाढ. फालतूगिरी करू नको, मला उठ पहिलं.
आमच्या घरी चालल, तुमच्या घरी चालल.
नाही, ती बेल घेणार मी.
उठ उठ पहिले.
नाही मी येणार.
उठ.
एक तर हे तर माझं उरक नाही मला आणि जेवाय वाढ आणि जेवाय वाढ.
उठ. उठ. उठ उठ.
तेच कामधंदा करत बसू का?
उठ पहिले उठ. मला काय सांगायचं नाही तसलं.
घ्यावा हाताने एका दिवशी काम करतय माणूस, ही काय दिसतच नाही.
तुला काय लगीन करून ह्यासाठी आणलंय का? मला जेवा वाढायसाठी आणलेलं आहे.
लगीन करून आणलं मग लग्नाचं त्याचा काय संबंध आहे?
मग तू काय नाही फालतू काम करायला लागलीस हा?
लगीन काय ते खाया पियाला दुसरं काय काम काम नसते ते काय दुसरी काय तेवढंच काम करायचं बस.
हा मग असतं नवऱ्याला वाढायचं असतं जेवायला. हा, नाही ना ते काय का असं बाकीच्यांच्या बायका बघ लगेच वाढते जेवायला. तू उठ, ते गोळा करू नको, ते बंद कर, बंद कर, बंद कर.
नाही नाही मी करणार. आणि माझ्या आई बापाचं नाव घेत ना मोर कधी घ्यायचं नाही.
का घेणार मी?
त्यांनी एवढं सगळं दिलं म्हणून तर तुम्ही
मी घेणार, 17 वेळा घेणार. आणि काय करणार आहे? हा घेणार मी, हा घेणार.
त्यांनी एवढं सगळं दिलं म्हणून तर तुमच्या घरात एवढी भांडी कुंडी आली, सगळं आलं.
हा आयला तुझा बाप त्याच्या आईला काय सांगायला लागली, तिची तीच भिकायला लागलेला आणि तू मला सांगायला लागली ते वय मुडकी खाट दिलेली लग्नात ती.
माझ्या आई बाबा
हा
हा ती तर दिली ना.
तू काय लागली सांगायला? आणि माझ्या घरी काय कमी होतं वे?
काय माहिती कमी होतं. हा कमीच होता की.
हा माझा बाप मास्तर, मास्तर गव्हर्नमेंटचा.
थांबा थांबा, तुमच्या घरी चारच भांडी होती जन्मरची. जेव्हा आमच्या
नाही देत तू. उठ उठ उठ. नाही हेनच मारीन मी, हेनच मारीन. न, सोड, नाही जमणार, नाही जमणार, देत नाही.
हा ना इकडे. हा ना,
स्वयंपाक कर, स्वयंपाक केलाय तू, ती फक्त वाढायचा आहे. हां सर इकडं.
माझ्या आई बापाने एवढं हे दिलं म्हणून तर तुमच्या घरात सगळं आहे, नाहीतर काय कशा मग सगळे भांडी कुंडी दिली.
तुझ्या बाई बापानं काय दिलंय? मुडकी खाट दिली आहे.
तुमच्या घरात चारच भांडी होती जन्मरची, ती बी एक ताट जन्मरचा, एक ताट तांब्या, हे तांब्याचा जन्मरचा तांब्या होता, वाटे होते.
हा माझा बाप मास्तर.
आणि काय सांगायला लागलाय तुम्ही? जेव्हा माझ्या आई बाप ती बाय आणती जेवायला, वैता वाडी माझ्या जवळ बसताय जेवायला आणि जेवायला.
कळत नाही का? ही काम करत बसलीच. हा आणि जेवाय तांब भरून आणि पाणी सहित. भुका लागले ते सकाळपासून, काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा असली काम करत बसली. ही कामं कोणाची करायची? तुला कोणी नका म्हणलंय? मला उपास ठेवून करते काय? हा
मग काय तेवढंच का काम करू का तुम्हाला?
अरे मग कावाच्या कावा म्हणतो मी, जेवाय वाढ, जेवाय वाढलं की पुन्हा तू तू पापड करत बस. साधा आहे ना, ह्याच्यात काय नुसतं जेवाय वाढायचं आहे.
जेवा वाढायचं हा तेवढंच काम करते मी.
मग मग आपटलं का ताट?
कुठं आपटलंय खावा,
ताट आपडते ती का? हा
आम्हाला तेवढीच काम आहे ती मस्त काम असत.
तुझ्या बापानं असं शिकवलं, आई बापानं ताट आपटून देते ती का?
माझ्या आई बापाने एवढं शिकवलं.
ते आण नाही, आपटून ताट देते तू.
माझ्या बापाने
तुला काय अक्कल आहे का त्याच्यात? हा बिनकामाचं.
ही चपाती शिळी दिली वाटतं.
शिळे कुठं आहे?
मग काय तरी काय शिळी दिली चपाती.
उन्हानं वाळली या.
उन्हानं वाळली होय? चपाती शिळी दिली, मला ताजी आणून दे. जा कुठं राहते.
आव उन्हानं वाळले भैया, मला करू दे की.
ते ते मग नाही काय सांगू मला. ती चपाती वाळली वाळली चपाती रागा रागान तो आणून दिली आहे. शिळी दिली मुद्दाम. आ ताजी चपाती तू खाऊन टाकली काय? मला ताजी करून दे.
आहे ती.
आता करून दे.
ताजे आहे.
आता करून दे.
करून द्यायला मला मस्त काम.
मग ही काम करते ही जी काय लाटायची ती लाट. चल मला एक ताजी चपाती करून दे. ही पाक ही पारी झाली योग काय का योग असं असतं का? हा
आम्ही स्वतःला इथं चहा करून पिना चहाचा.
मग ते तुझा प्रश्न आहे ना, तू पी नाही तर ना पी, मग तुझा काय आम्ही आम्ही काय करावं? पण मला चपाती करून दे. चल चल उठ, राहू दे राहू दे.
नाही थोड्या राहिल्या तर.
दोघी तेल सांडलं बघ. हा एवढ्यात काम झालं असतं का नाही? तेल सगळं सांडून टाकलं तो. तुला कळतं का नाही? का तुझ्या बापानं आणून दिले का ती?
बया कसं काय त्याला सांगलं?
मग तो बेलनं सोडलंच. बेल नाही इसकावताना तो असं घेते ती का? सटकून आलं का नाही त्या अंगावर माझ्या? एक तर जेवाय करायचं नाही, वाढायचं नाही. हा आणि हे असलं पुन्हा नुकसान करत बसते काय तू?
कसं काय सांडलं काय की त्याला?
कसं काय सांडलं मग काय? अक्कल नाही का तुला काय सुद्धा? सगळं माझ्या पॅन्ट हे सांडलं योग्य. आता हे कोण दोन द्यायचं?
मीच धुणार आहे, कोण धुणार आहे व्हय दुसरं?
मग ह्याचं डाग पडलं का नाही ते तुझ्यामुळं?
मग काय? निघते तर कुठं जाते तवा डागानं. काय त्याला सर्फ एक्सर मध्ये टाकायचं आणि धुवून टाकायचं. काय त्याला किती वेळ लागतो?
सगळं पण ह्याचं नुकसान झालं ना, मला जेवायचं नको आता. ह्याच्यात मी सांडलंय पण कुठसाटपणा करते तू अशी मुद्दाम. हे त्याला सांडलं का नाही सगळीकडे सगळ्या रानान झालं.
भूक लागली म्हणजे माणूस ना का कसं बी खात.
हा? मग भूकच लागली मला. तू अशी करायला लागल्यावर काय करणार? हे ह्याच्यात तेल सांडला, आता या बटाट्या सगळीकडे तेल गेलं का नाही? ते कसं खावं?
नंतर द्या फेकून.
फेकून द्या म्हणजे दांडपणा करते सप कधीन मग रगेलपणा. ते पापड राहू दे ना त्यापेक्षा.
पापड बी महत्वाचा आहे तर तुम्हाला जेवाय आणून दिले, खावावं गपचे पण.
काय आता सगळं सांडून टाकलं, सगळं राडा करून टाकलं, काय ह्याच्यात खायावं? ह्याच्यात तेल सांडलं, ती तेल इथं खाली जमिनीवर सांडलं, इथं सगळा राडा केला आणि तुझ्या का कोण खायला आलं? तूच खा, मला खा म्हणती. जरा तर अक्कल पळायचं.
मस्त आम्हाला अक्कल आहे.
अक्कल आहे म्हणून अशी करते काय तू? आज ते बेल धरलं नसतं तर ते कशाला झालं असतं?
तुम्ही कशाला मग खाऊन घ्यायचं? काय गरज आहे का?
मग तो जेवायला नीट वाढला असता तर अशी चपाती करूनच दिली असती मला नवीन, तर काय प्रॉब्लेम झाला असता? ही लाटायला एक एक ही लाटायला किती वेळ घालवते, त्यात एक चपाती लाटायला मला किती वेळ लागला असता?
मी म्हणलं
एक चपाती मग मग काय प्रॉब्लेम आहे?
तीच करू का, तीच करू का?
2 मिनिटात गोळा करायचा आणि चपाती लाटून लगेच द्यायची. किती तुला वेळ लागला असता तुला असा?
मग तेच करू का? मला काय काम धंदा आहे का नाही का काय नाही?
हा, मग होय, ती करायचं माझं करायचं, मला वाढायचं जेवायला, तू करत बस येळभर. मी काय नको म्हणलो होतो का तुला? सगळा हे राडा करून ठेवला सगळा. तुझ्या बापाला नाही बापाला फोन करून बोलवून घेतो, त्याशिवाय तू वाटायची नाही. हे असंच दाखवतो.
एवढंच काम आहे.
हा.
काय बापांना बोलवायचं.
मग ते ते रगीलपणा करते ना आता. त्यांची पोरगी आहे, तू तीच ती निस्तर केली, मला कशाला सांगते? नाही जातो तुझ्या माहेरला.
जातीच.
हा, निघ.
जाती, काय गरज नाही.
चल निघ.
हा, उद्याच्या उद्याच.
हा, निघ की मग.
हम्म.
हा, जाते बी नाही अशी म्हणतील.
जाती जाती बघा.
हा, काय जाते?
जाणार जाणार. सारखं सारखं तुमचं ऐकून घ्यायला काय काय.
हो, निघ निघ निघ. सगळं सगळं राडा करून ठेवला जेवणाचा.
खायला येत नाही का नीट नीट
मग खायला येत नाही का? म्हणजे तुला वाढा येत नाही का?
करावं नाही.
वाढायचं ना नीट.
तेच करत बसू का मी दिवसभर?
हा.
हा.
माझं जेवण महत्वाचं सोडून तू पापड लाटत बसली आहे. तुला तर अक्कल आहे का?
पण काही मी एकटी खाती का पापड?
हा? अरे पण एकटे खाऊ दे नाही तर गरबार खाऊ दे, पण ह्याला पुरुषेचा वेळ असतो ना.
हा, मग मी दिलंच की जेवायला काय काय नाही बाई.
हा? आधी जेव्हा हे सगळं ह्याच्यात तेल सांडलं, तुला लाज वाटते का ह्याच्यात? ते सगळं चपातीला ती शिळी चपाती दिली या. हा, सगळा राडा करून ठेवला आणि ह्याच्यात मी जेवणार आहे का आता? आणि तुला पापड महत्वाचा इथं काय तर वाटाय पाहिजे अगं तुला.
काय वाटायचं आहे? आमच्या आम्ही पापड करून मारायला लागलो, काय वाटायचं तर.
राहू दे, मरू दे, लाटत बस येळ बरं पापड आणि तीच खातो मी. संध्याकाळी स्वयंपाक तुला बी करू देत नाही. हा, स्वयंपाकच करायचा नाही संध्याकाळी. मला जेवायला दिलं नाही ना, मी बाहेर जाऊन जेवतो. पण तू, मी वडापाव खाऊन येईन, पण मी तुला संध्याकाळी गॅसच पेटवू देत नाही. आणि कसला करू नाही, मला नको बी जेवायला. मी आता जेवतच नसतो, पण तुला बी संध्याकाळी जेवत नाही. खा पापड भाऊ बाजू, लय रगेलपणा करते.